Panchavati police ठाण्याच्या हद्दीतील मेरी कंपाऊंडमध्ये मंगळवारी मध्यरात्री एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. निवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा मुलगा गगन आकाश कोकाटे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार वृंदावन नगर, म्हसरूळ, nashik याची तीक्ष्ण हत्याराने हत्या करण्यात आली आहे. ही घटना मराठा समाजाच्या वसतिगृहाबाहेर घडली आहे. मंगळवारी रात्री दोन ते अडीचच्या वाजेच्या दरम्यान संशयितांनी गगनच्या डोक्यावर वार करून त्याला ठार मारले आहे. बुधवारी सकाळी सात वाजता काही नागरिकांनी रक्ताच्या थारोळ्यात त्याचा मृतदेह पाहिला आणि तात्काळ पंचवटी पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि पोलीस निरीक्षक ज्योती आमने यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. यावेळी पोलिसांना गगनच्या खिशातून एक चिठ्ठी सापडली, ज्यामुळे हत्या प्रेम प्रकरणातून झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. सध्या पोलिसांनी या हत्येतील मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठी पथके रवाना केली असून लवकरच आरोपींना जेरबंद करण्यात येईल असा विश्वास व्यक्त केला आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.